हे जेव्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात झालं, जेव्हा एक गट फुटून बाहेर पडला, त्यावेळी तुमच्या नेमक्या भावना काय होत्या?
नेमक्या भावना म्हणजे हे गद्दारी होती, हे साहेबांशी द्रोह होता. याच्यातला एक तरी माणूस स्वयं झालेला आहे का? स्वयं मी असं मला एक माणूस सांगावं.
हम्म, हम्म.
थोडंफार मी भुजबळांबद्दल बोलू शकेन की स्वतः निर्माण झालेले, बाकी कोण, बाकी कोणाची काय काय अवकात होती?
हम्म,
साहेबांनी मोठे केले सगळ्यांना. म्हणजे साहेबांनी नर्चर केलेली कॉन्स्टिट्युन्सी, ज्याच्या घराघरामध्ये साहेबांचं वैयक्तिक प्रेम, नातं, नाव, प्रत्येकाशी वैयक्तिक संबंध, काय रे विठ्ठल इथे, ए अरविंद कुठे चालला रे, असं म्हणणाऱ्या साहेबांनी जेव्हा आपला मतदारसंघ असा हातातनं दुसऱ्याच्या हातात दिला, तुम्ही का नाही दुसऱ्या मतदारसंघातनं निवडणूक लढून निवडून येऊन दाखवत?
हम्म.
तुम्ही कर्तृत्ववान, तुम्ही महाराष्ट्राचे नेते आहात. साहेबांची जेव्हा वेळ आली तेव्हा साहेबांनी बारामती सोडून खेडमधनं निवडणूक लढवून जिंकून आले होते. कसं आहे की आजपर्यंत दबक्या आवाजात सगळे बोलत होते, पण काही प्रश्नांची उत्तरं तुम्हालाही द्यावी लागतील ना, की मायनस शरद पवार तुम्ही कुठे होतात?
मग आज जर तुम्हाला ही संधी मिळाली की हे प्रश्न विचारायचे, तर तुम्ही काय काय प्रश्न विचाराल?
नाही, मी पहिला प्रश्न विचारेन ना की मायनस शरद पवार तुम्ही उभे राहिले तरी राहू शकले असते का?
हम्म,
तुम्ही पवार नसते तर तुम्ही काय होतात? म्हणजे तुम्ही एकोणीसला बंड केलं, तुम्ही सगळे विमान विमान लावून सकाळी शपथविधी करून घेऊन गेले लोकांना. मग एवढे जर तुम्ही स्वाभिमानी आणि एवढे जर तुम्ही असे होतात तर तुम्ही परत कशाला आला? आणि परत येऊन उपमुख्यमंत्री पद घेतलं, याचं मला वाईट वाटतं. आम्हाला रागही येतो की एवढी मोठी चूक, एवढी मोठी बंडखोरी उभ्या देशामध्ये शरद पवारांना चॅलेंज देऊ शकतो असं चित्र निर्माण करणारं एक वातावरण तयार होतं, तो माणूस परत उपमुख्यमंत्री होतो का?
हम्म.
म्हणजे आमच्याकडे योग्यताच नव्हती दुसऱ्या माणसाकडे. माझी सोडून द्या, मी ते एवढा मोठा समजत पण नाही स्वतःला, पण मी वैचारिकदृष्ट्या विचार करतोय.
पण मग त्यावेळी पण मी त्यावेळी विरोध नाही केला तुम्ही
कोणाला?
जेव्हा पुन्हा, पण तुमचा विरोध तुम्ही नोंदवू शकला असतात.
साहेबांना काय विरोध करणार मी? मला नको होती ती पोझिशन, पण साहेबांना चार दिवस त्रास, साहेबांचं उभ्या देशामध्ये की Sharad Pawar can also be challenged in Maharashtra, not by the opposition, from him family.
हम्म.
अतिशय दुःखदायक आहे. बाहेरच्यानी द्रोह केला तर तो द्रोह निपटून टाकता येतो, घरातल्या द्रोहाला करायचं काय?